प्रलंबित नवीन मीटर कनेक्शनसाठी भाजप युवा मोर्चाचे ठिय्या आंदोलन. प्रलंबित नवीन मीटर कनेक्शन त्वरित देण्यात यावे या मागणीसाठी येथील भाजप युवा मोर्चातर्फे शुक्रवारी विद्युत वितरण कंपनीच्या आवारात सुमारे 4 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी सहाय्यक अभियंता यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, भद्रावती शहरातील अनेक नागरिकांचे व शेतकऱ्यांचे नवीन मीटर कनेक्शन संदर्भात विनंती केलेले अर्ज अजूनही मार्गी लागलेले नसून या संदर्भात नागरिकांमध्ये दिवसेंदिवस कार्यालयात भेट देऊन सुद्धा त्यांना आजवर नवीन मीटर कनेक्शन पासून वंचित राहावे लागत असल्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून या संदर्भातल्या प्रलंबित अर्जाची पूर्तता करून कायमस्वरूपी तोडगा काढावा. या ठिय्या आंदोलनात महायुवा मोर्चाचे प्रदेश सचिव इम्रान खान, जिल्हा महामंत्री अमित गुंडावार, शहर अध्यक्ष विशाल ठेंगणे, शहर महामंत्री नाना हजारे, संघटन मंत्री राकेश खुसपुरे तसेच शिवा कवायतदार, प्रदीप लोणकर, चेतन स्वान, तौसिफ शेख, युगेश खोब्रागडे, श्रीपाद भाकरे, प्रज्वल नामोजवार, शिवा पांढरे, अश्विन सिद्धम शेट्टीवार, उमेश शिवरकर इत्यादी कार्यकर्ते सहभागी झाले होते. महेश निमसटकर, तालुका प्रतिनिधी, सायन दैनिक ज्योतिर्गमय न्यूज, भद्रावती.
भारतीय जनता युवा मोर्चा भद्रावतीतर्फे सर्व युवक युवा मोर्चाचे पदाधिकारी आम्ही इथं सर्व आलेलो आहोत. आत्तापर्यंत भद्रावती वासियांतर्फे मीटर जे अप्लिकेशन केलेली आहे, अजून त्या अप्लिकेशनपैकी भद्रावती वासियांना किती न्याय मिळाला आहे आणि किती मिळणार आहे, यासाठी आम्ही सर्वजण इथे पदाधिकारी इथे आलो आहोत. परंतु इम्रानभाई असेल, आम्ही सर्वजण, विशाल असेल, आपला श्रीपाद असेल, नाना असेल, चेतन असेल, सर्व युवा मोर्चा पदाधिकारी इथं बसलेले आहे. आत्तापर्यंत मी आत्ता आलो जस्ट, परंतु पदाधिकाऱ्यांनी इथं जे MSEBचे ऑफिसर आहेत त्यांनी एकही यांना विचारणा केली नाही. समजा त्यांनी आमचा रेकॉर्ड दाखवावा त्यांनी की आलेल्या काळामध्ये किती तुम्ही मीटर वाटप केले आणि प्रशासनाने सहकार्य करून नागरिकांना योग्य न्याय देण्याचं काम करावं, हीच युवा मोर्चाची मागणी आहे. नाहीतर हे आमरण उपोषण किंवा ठिय्या आंदोलन सतत सुरू राहील, अशी युवा मोर्चाची मागणी आहे.